Can you believe this? मी कधी कधी विचार करते, कसं काय रूथ म्हणाली असेल, जिथे तू जाणार, नामीला तिच्या सासूला म्हणते, जिथे तू जाणार तिथे मी येणार, जे तुझे लोक ते माझे लोक, जो तुझा देव तो माझा देव. Hallelujah, praise the Lord. जेव्हा सगळं काही गमावून बसवलेलं देतात, नामी सुद्धा म्हणाली ना, नामी सुद्धा म्हणाली की माझं नाव ना नामी म्हणू नका की मी मनोरमा आहे, मी चांगली आहे, नाही, मला अ, ना-, नाओमी म्हणू नका, मला मी, अ, मी कडू आहे किंवा मी दुःखाने भरलेले आहे असं मला म्हणा. असं ती म्हणते का? कारण ती म्हणते की परमेश्वराने माझ्यावर हा ही विपत्ती आणली आहे, मी सगळं गमावलं आहे, माझ्याकडे काहीच राहिलं नाहीये. हालेलुया. परंतु त्याही परिस्थितीत रूथ हिंमत करते की मी जो नामीचा देव आहे ना तो माझा देव असणार, त्या नामीच्या परमेश्वरावर मी विश्वास ठेवून चालणार. एक विधवा जिचं ना तरुणपणामध्ये नवरा गेलाय, प्रेज the Lord, आणि त्या परिस्थितीत सुद्धा तिने परमेश्वराला ओळखलं. आपण ते किती वेळा अनुभव घेतलाय, किती टेस्टिमनीज पाहिले आहेत, ऐकल्या आहेत, अनुभवल्या आहेत, किती वेळा देवाचा स्पर्श आपल्याला झालाय, कितीतरी वेळा परमेश्वर आपल्याशी प्रोफेसीद्वारे, भविष्यवाणीद्वारे, इतर लोकांद्वारे आपल्याशी बोललाय, कितीतरी वेळा परमेश्वर बोललाय, कितीतरी वेळा डायरेक्ट परमेश्वराचं वचन आपल्याकडे आलंय, आपल्याला वॉर्न केलं आहे, तरी सुद्धा आपल्याला हा परमेश्वर अजून समजत नाही का? मी तुम्हाला सांगते, विश्वासाने पाहायला शिका, जे नाहीये ते पाहायला शिका. रूथ नामी सोबत गेली, नामीला तिने सोडलं नाही, तिचा हात सोडला नाही आणि पूर्ण इस्रायल रूथचं स्तुती करायचं. का माहिती? ते-, त्यांनी रूथचा अनुभव नाही घेतला, पण ते म्हणायचे नामीची जी सून आहे ना, आम्ही ऐकलंय तिच्याविषयी की तिने कसं आपल्या सासूसोबत ती वर्तली, कशी चांगली वागली. ती येशू ख्रिस्ताच्या लिनेजमध्ये, येशू ख्रिस्ताच्या वंशावळीमध्ये स्थान मिळवलं ह्या स्त्रीने, एका परराष्ट्रीय स्त्रीने, कारण तिला परमेश्वर समजला होता, तिने त्या गोष्टी समजून घेतल्या होत्या आणि तिने देवाचा शोध केला. ती जर तिच्या आई वडिलांच्या घरी गेली असती, ओके, जस्ट जस्ट आपण हे मत्तय सहा तेहतीस काय bible सांगतं, पहिल्याने त्याचं राज्य आणि त्याचं नीतिमत्व मिळवण्यास झटा, मग ह्या गोष्टी मिळतील. आपण आता रूथकडे पाहूया. रूथकडे दोन ऑप्शन आहेत. तिचा नवरा मेलाय, तिच्या सासूला दुसरी मुलं बाळ नाहीयेत की नाही का आता हा नवरा मेलाय तर माझी ह्या मुलाशी लग्न कर, कारण आपल्या मुलाचं, अ, नाव चालू राहावं म्हणून त्यावेळेस तो नियम लावून दिलेला होता की एखाद्या भावाची बायको मेली तर तिने दुसऱ्याशी लग्न करायचं, दुसऱ्या भावाशी करायचं, भावाचा वंशही चालू राहील आणि ते नावही टिकून राहील म्हणून, आणि त्या विधवेचंही घर स्थापिलं जाईल म्हणून. आता ही विधवा झालीये, तिची सासू विधवा आहे, तिची, अ, जी जाव आहे म्हणजे तिच्या, अ, दिराची बायको ती सुद्धा विधवा आहे. या तिघी बायकाच राहिल्या, त्या घरात आता कोणी पुरुष उरलेला नाहीये. वरून हे राहतायत दुसऱ्या देशामध्ये जिकडे ना स्वतःची जमीन ना स्वतःचं घर ना काहीच नाहीये.
अशा परिस्थितीमध्ये रूथने जर तिची सासू म्हणते तू तुझ्या आई वडिलांच्या घरी निघून जा, माझ्याकडे काहीच नाही, मी तर रिकामी आहे, मी तुला काय देऊ शकते, मी काहीच करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये रूथ जर आई वडिलांच्या घरी जाते तर काय खावं, काय प्यावं, काय घालावं हे टेन्शन तर तिला नसणार. आणि आई वडील तिचं दुसरं लग्न लावून देतील किंवा तिकडे ती चांगल्या प्रकारे राहील. ऍटलिस्ट या भौतिक गोष्टींचं तर सुख तिला असेल. Praise the Lord. पण रूथला ना सिक्वेन्स कळला होता, तिला क्रम समजलं होतं आणि म्हणून ती नामीला म्हणते जो तुझा देव तो माझा देव. तिने पहिल्याने देवाचं राज्य आणि त्याचं नीतिमत्व ह्याच्या मागे ती लागली. Praise the Lord. Y नीतिमत्व, वाय रायचसनेस? कारण तिची साक्ष होती. तिला कळला, ती आज विधवा झाली आहे तरुणपणात, ती बोलू शकत होती की मी माझ्या देवामध्ये, माझ्या लोकांमध्ये, माझ्या या ज्या देशातली मी आहे तिथलं एखादं केलं असतं माझं किती भलं झालं असतं. आता तर माझ्याकडे जमीन जुमला नाही, घर नाही, मी ह्या माझ्या सासूसोबत राहून काय करू? नाही, तिने समजून घेतलं, तिने काही गोष्टी पाहिल्या, तिला समजलं की जर मी ह्या परमेश्वराला माझा परमेश्वर म्हणते, ह्या लोकांसोबत मी चालते ना तर माझं भलं आणि माझं उत्तम गोष्टी इकडूनच निघणार. Hallelujah, praise the Lord. परमेश्वराच्या मागे लागा. मी तुम्हाला सांगते, आपण सगळेजण बिझी आहे, आपण सगळेजण व्यस्त आहे, आपण सगळेजण म्हणजे प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या चॅलेंजचा, कुठल्या ना कुठल्या परिस्थितीचा सामना करत आहे. परंतु ह्या गोष्टींच्या मागे पळू नका. जे तुम्हाला पाहिजे ते देवाच्या राज्याच्या मागे पळा. रूथने तिच्या वागणुकीने ना तिची एक टेस्टिमनी, तिचं नीतिमत्व, तिची धार्मिकता दाखवली. Praise the Lord. आणि पूर्ण इस्रायल तिची स्तुती करत होता. सगळे लोक, भाऊबंदकीतले लोक, आजूबाजूचे लोक, सगळे लोक तिच्याबद्दल चांगलं बोलत होते. इतका अनुग्रह तिच्यावर झाला की पडलेलं धान्य, कचऱ्यामधून धान्याचे दाणे वेचायचं काम करायला ती जायची. देवाने बोआसद्वारे आज्ञा केली की तिच्यासाठी मुद्दामून धान्य टाका. ते शेतात काम करणारे जे लोक होते ना, जे काम कामकरी होते, ते लोक मुद्दामून मूठ मूठभर धान्य टाकायचे. पण ते सुद्धा तेवढं तिच्यासाठी पुरेसं नव्हतं. तिची धार्मिकता, तिचं प्रेम, तिचं देवावरील विश्वास, तिचं जे वागणं होतं इतकं प्लीजंट होतं, इतकी सद्गुणी होती की ज्या शेतामध्ये ती कचऱ्यात पडलेलं धान्य वेचायला जायची, सर्व वेचायला जायचे ना, त्या शेताची पुढे जाऊन ती मालकीण बनते. Hallelujah. Only God can do this. कारण देवाचं वचन सांगतं पहिल्याने त्याचं राज्य आणि त्याचं नीतिमत्व मिळवण्यास झटा, या सगळ्या गोष्टी मिळतील. Hallelujah. Praise the Lord, praise the Lord. So sequence काय ते पहा. Follow the sequence, you will not fail. You break the sequence, तुम्हाला वाट नाही, तुम्ही असं इरिटेट होऊन जाल. किती धावपळ चालली, किती थकतोय, किती मेहनत घेतोय, कसं करू, कसं मॅनेज करू. इव्हन I said, मी आता सुद्धा थोड्या वेळापूर्वी I was just thinking, माझी मुलगी, तिचे क्लासेस, तिचे स्कूल, तिचे एक्झाम्स, वेगवेगळ्या गोष्टी कसं मॅनेज करू, कसं करू. I was thinking तिला अजून काही, माझ्या मोठ्या मुलीला अजून काही काही ऍक्टिव्हिटीज घ्यायचे, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज करायचे, मग तिला हा क्लास लावायचा, तो क्लास लावायचा. मी आज तिला म्हणाले की तू थांब, तुझ्यामुळे मी इतकी बिझी होऊन जाते, कारण तुला ड्रॉप करणं, आणणं, मग ह्या क्लास मॅनेज करणं, तो क्लास मॅनेज करणं, त्यावरून आपले अकॅडमिक स्टडी जे आहे ते पाहणं. म्हटलं थोडंसं थांब, मी आणि डॅडी बोलतो जरा, आम्हाला विचार करू दे की कसं मॅनेज करू शकतो. Praise Lord. तिची खूप इच्छा आहे, तिला सगळ्यामध्ये पार्टिसिपेट करायचंय, सगळ्या एक्झाम मध्ये, सगळ्या कॉम्पिटिशन मध्ये तिला बसायचंय. पण तिच्या मागे तेवढीच दप-, दुप्पट धावपळ माझी होते, कारण तिची तयारी मला करून घ्यावं लागतं. Praise Lord. So same we have challenges. Hallelujah. पण परमेश्वराने अनुग्रह सुद्धा दिला आहे. कधी कधी असं होईल की ह्या चॅलेंजेसने, ह्या गोष्टीने तुम्ही घेरलेले असताना चिडचिड होईल, राग येईल, भांडण होतील, वाद होतील, निराशा येईल, असं वाटेल की बस कोणाशीच बोलायचं नाही. तुम्ही एकदम सायलेंट मोडवर जाल की काय कोणाशी बोलायचं नाही, कोणाला बोलायचं नाही, उत्तर द्यायचं नाही, निराश, हताश, इमोशनल, एकदम तुटलेलं मन घेऊन वगैरे असे बसून राहाल. अशा गोष्टी घडतील, परंतु थोडा वेळ ते झालं की परत या प्रभूकडे. पहिल्याने त्याचं राज्य, त्याचं नीतिमत्व. त्या दुःखाच्या सागरामध्ये डुबून जाऊ नका. आपण डुबून मरणारी जनरेशन नाही, आपण पाण्यावर चालणारी पिढी आहे. Praise the Lord. आपण ती लोक नाहीये जेव्हा त्रासामध्ये, दुःखामध्ये, ह्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये डुबून आपला नाश होईल. नो, देवाने आपल्याला प्रत्येक प्रकारच्या समुद्रावर, पाण्यावर, परिस्थितीवर, चॅलेंजेसवर चालण्याचं सामर्थ्य दिलं आहे. हालेलुया. सो तुम्ही कोण आहात हे ओळखून घ्या, तुम्ही कशासाठी घडवण्यात आलंय हे जाणून घ्या. जर त्या झाडामध्ये आग लागली, झाड जळत नाहीये, तर पळून जाऊ नका, त्याच्या जवळ जा, मोशेसारखं काय हे पाहण्याचा प्रयत्न करा. Praise the Lord. Ruth सारख्या ज्या परिस्थितीमध्ये सगळं गमावलंय, आता समोर काहीच दिसत नाही, या परिस्थितीत सुद्धा देवावर विश्वास ठेवून देवाच्या राज्याचा शोध करायला लागा. Hallelujah. Praise the Lord, praise the Lord. विश्वासाने गोष्टी पाहायला शिका. जे दिसत नाहीये ना ते पाहायचंय, जे कुठेच नाहीये ना, जे कधी ऐकण्यात सुद्धा आलं नाही ना, त्या गोष्टी घडवून आणायच्यात, कारण तुम्हाला पाहिजे. I don't know this example will be like <laughs> proper असेल की नाही. ज्या वेळेस एखादं पती पत्नी म्हणा किंवा एखादं कपल म्हणा किंवा जे लाईक रिलेशनशिपमध्ये आहेत अशी लोक असतात, तर मोस्ट ऑफ the times ना, समजा असं काही झालं ना, तर फिमेल्स किंवा मुली जे असतात ना, ते इमोशनली दाखवायचा प्रयत्न करतात की मला किती वाईट वाटलंय, मला किती हे झालंय. इनिशियली सुरुवातीचे काही दिवस ना, जो मुलगा किंवा जो नवरा आहे ना, तो ह्या गोष्टींना अ, खूप अ, महत्व देतात, पण नंतर त्यांना फरक पडत नाही. आणि मुली ह्याच्यामध्येच जातात, खूप डिप्रेशन मध्ये जातात की मला एवढा त्रास होतोय, मला एवढं वाईट वाटतंय, मला एवढा मानसिक त्रास होतोय, I am so emotionally broken, आणि याला फरकच पडत नाही, ह्याचं चाललंय, त्याचं त्याचं रुटीन चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. येस, त्यांना नाही फरक पडत. मी तुम्हाला सांगते, आज जगामध्ये तुम्ही जा, जगातल्या लोकांना तुमचं नुकसान होतंय का चांगलं होतंय का, समोरच्याला काय झालंय याने काहीही त्यांचं जात नाही. ते फक्त त्यांचा स्वार्थ पाहतात, फक्त त्यांना काय पाहिजे पाहतात आणि त्यानुसार चालतात. मग आपण का छोट्या छोट्या गोष्टींनी स्वतःला कमजोर करायचं? देवाचं राज्य असं कमजोर नाहीये. You belong to the kingdom of heaven, be strong. आपण त्या परमेश्वराची लोक आहोत, त्या वंशात आपण जन्म घेतलाय, जो यहुदा वंश आहे, जो ना यहुदा वंशामध्ये सिंह जन्माला आलाय, त्याची मुलं आपण आहे. सिंह असा इमोशनली तुटून रडत बसत नाही. Praise the Lord. सिंहाला एकच माहितीये, एकच, की झडप घालायची, डरकाळी फोडायची की मी सिंह आहे. सिंह कोणाचं ऐकत नाही, त्याला जे पाहिजे ते करतो. Hallelujah, praise the Lord. मग आपण कोण आहे हे पाहायचंय. मग ऍट the time तुम्ही म्हणाल पण आपण नाही का ते देवाची कोकरं सुद्धा आहोत, आपण देवाचे मेंढ्या सुद्धा आहोत ना. आपला येशू तर जीवनाचं अं, देवाचा कोकरू आहे, तो आपण लॅम्ब पण आहोत, म्हणून हा स्वभाव आहे. It is related to different things. Hallelujah. जगातल्या गोष्टी, वाईटपणा, ह्या सगळ्या गोष्टींसाठी ना आपण देवाचं लॅम्ब आहे. We are sacrificing, we are giving ourselves. Okay, praise the Lord, praise the Lord. But whenever enemy is attacking, whenever negative things are coming, whenever problem is coming, whenever any curse is coming, whenever any sickness is approaching, whenever any adverse things, any negative thing, anything which is not from the kingdom of God, it is coming to test us, we roar like a lion. Praise the Lord, praise the Lord. So जेव्हा ज्या गोष्टी देवाच्या राज्यापासून नाही, ज्या गोष्टी आपल्या विपरीत आहेत, आजार, संकट, समस्या, कर्ज, कुठल्याही गोष्टी असेल, त्यावेळेस ना कोकरू बनून चालणार नाही. त्यावेळेस आपल्याला सिंहासारखं वागायचंय. Praise the Lord, praise the Lord. बाकी सगळ्या वाईट गोष्टींच्या बाबतीत ना आपल्याला देवाने कसं वागायचं हे शिकवलं आहे. हालेलुया. सो आपण कोण आहोत ह्या चुकीच्या गोष्टींमध्ये डुबू नका. आपण फक्त स्विम करणारी, पोहणारी लोक नाहीये. पहा, पेत्र जो होता मासेमारी करणारा होता, वॉज अ फिशरमॅन. तो उत्तम स्विमर होता. कुठलाच मा फिशरमॅन असा नाही की ज्याला पोहता येत नाही. मस्त समुद्राच्या मध्ये जाऊन तुफान वादळ येणाऱ्या समुद्रामध्ये सुद्धा ते लोक जातात, ते मासेमारी करतात, कारण त्यांचं आयुष्य ते समुद्रावर गेलेलं असतं. पेत्राला पोहायचं कसं हे माहित होतं. He was a good swimmer, okay. पण तरी सुद्धा ज्या वेळेस ज्या वेळेस त्याने त्या पाण्याकडे पाहिलं, पाण्यावर चालत असताना, आणि त्याने त्या वादळांकडे, त्या लाटांकडे, त्या सगळीकडे पाहिलं, तो डुबायला लागला. तो विसरून गेला की तो डुबूच शकत नाही, त्याला ऍटलिस्ट पोहता तर येते, पाण्यावर चालू नाही शकलं ना, पोहू तरी शकतोय पाण्यामध्ये, but he could not. Okay, तुमचं टॅलेंट उपयोगाला नाही येणार. Grace of God is important, तुम्हाला समजलं पाहिजे. सो देवाने आपल्याला पोहण्याची कुवत नाही, पोहण्याची कला नाही दिली, देवाने पाण्यावर चालण्याचं सामर्थ्य दिलं.
कसं चालणार? लाटांकडे बघून नाही, समोर जो येशू ख्रिस्त बोलतोय ना, ये त्याच्याकडे बघून. Hallelujah. That is the kingdom of God, Jesus Christ. आपल्याला सुवार्ता, देवाच्या राज्याची सुवार्ता येशूने सांगितले. Look at Jesus and keep on walking, keep on walking, don't stop, don't stop. कोणी खाली ओढतंय, कोणी नावं ठेवतंय, कोणी आपल्याबद्दल खोटी टेस्टिमनी देतंय, कोणी आपल्याबद्दल काही चुकीच्या गोष्टी बोलतंय, कोणी आपल्याला पाडायसाठी बोलतंय, कोणी शिव्या शाप देतंय. चालत राहा, त्या गोष्टी मागे टाका आणि चालत राहा. हालेलुया. ह्या गोष्टींमध्ये डुबून जाऊ नका, because देवाचं राज्य शांती, आनंद, पवित्र आत्म्यामधील आनंद, नीतिमत्व ह्या सगळ्यांमध्ये आहे. Praise the Lord, praise the Lord. पहा, मी तुम्हाला अनेक एक्झाम्पल्स bible मधून देऊ शकते, अनेक एक्झाम्पल्स. हालेलुया. ज्या वेळेस मोशेचा जन्म झाला, एका लेवीने जाऊन आपल्यासाठी लेवी कुटुंबातील, लेवी घराण्यातील एखादी स्त्री केली. ती स्त्री गर्भवती होऊन तिला मुलगा झाला आणि तिने पाहिलं, तिने तीन महिनेपर्यंत त्या मुलाला लपवून ठेवलं. तीन महिन्यापर्यंत त्या बाळाला लपवता ना, तिने पाहिलं की हे बालक सुंदर आहे. काय पाहिलं म्हणजे दुसऱ्याच्या बायक, दुसऱ्या ज्या त्या काळामध्ये जन्म देणाऱ्या बायका होत्या, ज्यांना मुलं झाली होती, त्यांची मुलं सुंदर नव्हती, त्यांना त्यांचं लेकरू सुंदर वाटलं नाही. She saw something. योकेबेदने किंवा जोकेबेदने, मोशेच्या आईने ते पाहिलं जे मोशेच्या वडिलांनी सुद्धा पाहिलं नाही. ते पाहिलं तिने त्या मुलां मुलामध्ये. ज्यावेळेस मोजेस जन्माला आला, तीन महिन्यानंतर ज्यावेळेस वेळ आली की आता त्याला लपवू शकत नाही, नाईलमध्ये नदीमध्ये टाकून त्याला डुबून मारलं पाहिजे, कारण प्रत्येक नर मुलाचा जो मुलगा जन्माला येतोय त्याचा त्याला मारून टाकावं ही फारोची आज्ञा होती. तिने काहीतरी पाहिलं त्याच्यामध्ये, त्या लहान बाळामध्ये. लहान बाळामध्ये काही दिसून येत नाही. काय लहान बाळामध्ये दिसणार आहे? म्हणजे लहान बाळ पुढे जाऊन काय करणार आहे हे तिला त्यावेळेस दिसलं असेल, कुठलं टॅलेंट दिसलं असेल, खूप आज्ञाधारक आहे माझं बाळ, खूप चांगलं आहे माझं बाळ, खूप बोलतंय चांगलं, खूप चांगलं वागतंय, खूप चांगलं ड्रॉइंग करतंय, खूप चांगलं भाषा कौशल्य आहे, खूप हुशार आहे. काय दिसलं तीन महिन्याच्या बाळामध्ये? तिने काय पाहिलं असेल? But Bible says she saw that this child is good, की हे लेकरू सुंदर आहे, हे चांगलं आहे, आणि तिने त्या बाळाला वाचवण्यासाठी तयारी केली. Hallelujah. Be the woman with a difference. Hallelujah. ह्या स्त्री सारखं बना, योकेबेद सारखं, की तिने तीन तीन देवाच्या राज्यासाठी प्रोफेट्सना, तीन देवाच्या राज्यासाठी याजकांना जन्म दिलाय. हालेलुया. ॲरोन, मिरियम आणि मोजेस, तिच्याद्वारे ना देवाचे निवडलेले सेवक संदेष्टे जन्माला आलेत आणि तिने फारोच्या हुकुमच्या विरोधात जाण्याचं धैर्य केलं. हालेलुया. ही bible मधली एकमेव अशी स्त्री आहे जिने तारू बांधलं होतं. We I will teach you one day की ही एकमेव अशी स्त्री आहे जिने तारू बांधलं होतं. हालेलुया. अशी अशी स्त्री बना, असं देवाचं पुरुष बना, अशी लोक बना की तुम्ही ना काहीतरी बदल घडवून आणताय.
Hallelujah. You have that capacity. तिने मोशेमध्ये त्या तीन महिन्याच्या बाळामध्ये ते पाहिलं जे त्याच्या वडिलांना दिसलं नाही, इतर लोकांना दिसलं नाही, त्या गोष्टी तिने पाहिल्या. तिने त्याला लपवून ठेवलं, तिने त्याला त्या नदीमध्ये सोडलं, त्याच नदीमध्ये जिथे मरणासाठी सगळी मुलं टाकली जात होती, पण तिने त्या पेटाऱ्यामध्ये टाकलं. आणि अशी समय असं काळ पाहून टाकलं की ज्या वेळेस राजघराण्यातील स्त्रिया, ज्या वेळेस फारोची बहीण तिकडे येते, फारोची आणि ती त्यावेळेस त्या सगळ्या स्त्रिया नदीवर आंघोळ करायला येतात, त्यावेळेस तिने ते तो बास्केट, तो ते जे ज्यामध्ये पेटाऱ्यामध्ये मोशे बाळाला ठेवलं होतं ते तिने ढकललं. आणि तिची बहीण जी आहे मिरियम, मोजे मोशेची बहीण, ओके, ती लपून छपून कुठे चाललंय ते बघते. Hallelujah. What do you think? Miriam एक साधारण स्त्री होती, लोकांना एवढंच माहितीये तिने मोशेला अडवलं, तिच्यावर कोड फुटलं असं तसं. She was a prophetess, you know, ती देवाची निवडलेली स्त्री होती. मिरियम सारख्या स्त्रियांची आपल्याला गरज आहे, जे कदाचित ज्यांना माहिती आहे की तिला ती मिरियमने तिच्या भावामध्ये, तिच्या आईने दिलेल्या आज्ञेमध्ये त्या गोष्टी पाहिल्या, she was obedient, की तिला कळत होतं की ह्या बाळाला, माझ्या भावाला मारून टाकलं पाहिजे नदीत डुबवून, पण तिने ते केलं नाही. तिने ते हिंमत केली की सगळ्यांपासून लपवून त्या ते पेटारा ज्याच्यामध्ये तिचा भाऊ ठेवलाय ते कुठे जातं ते पाहण्याची तिने हिंमत केली. ती नदीच्या काठाने पळत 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 वाट पाहती गेली आणि ती एका झाडामध्ये लपून राहिली. ज्या वेळेस त्या अ, तिकडे त्या राजकन्या आल्या मोशे फारोच्या घराण्यातल्या, त्यांनी ते पाहिलं, त्यांना कळलं हे तर आपलं मिसर देशातलं कोणाचं बाळ नाही, कोणत्या तरी इब्री लोकांचं आहे. आणि ते बाळ ज्यावेळेस रडायला लागलं, ऍट the right time त्या झाडीतून नाही का ती मिरियम बाहेर आली आणि नाही का ती उभी राहिली फारोच्या कन्येसमोर आणि काय म्हणाली माहिती का, ह्या बाळाला दूध पाजायला मी इब्री लोकांमधून कोणती दाई आणू काय? एवढी हिंमत तिची. इब्र्याचं बाळ आहे, इब्राच्या बाळाला, मुलाला मारण्याची आज्ञा दिलेली आहे आणि ही मिरियम जी स्वतः सुद्धा वयाने छोटीच आहे, ती एवढी हिंमत करते आणि तिकडे त्या राजघराण्यातल्या लोकांना जाऊन म्हणते, मी इब्री स्त्रियातून कोणी आणू का हे इब्री बाळाला दूध पाजायला? Hallelujah. Be that woman with a difference. I am telling you, be the man of God, woman of God with a difference. की जिथे तुम्हाला माहितीये की मृत्यूने तुम्ही घेरलेला आहात, त्या मृत्यूमध्ये आवाज काढायची, त्या मृत्यूच्या विरोधात बोलायची हिंमत ठेवा. Hallelujah. Because your words carry power. तुमच्या शब्दांमध्ये सामर्थ्य, जीवन आणि मरण तुमच्या शब्दामध्ये आहे. If you are speaking right, you will eat the right fruit. If you are speaking negative, you will reap, you will reap and you will eat the bad fruit. Hallelujah. So kingdom of darkness, kingdom of light. तुमचे शब्द ना तुम्हाला नॅव्हिगेट करतायत. जर तुम्ही नाही का कसं चालायचं हे ठरवताय आणि तुम्ही नकारात्मक बोलताय ना, तुम्ही तुम्हाला स्वतःला तुम्ही अंधकाराच्या राज्यामध्ये घेऊन चालताय. तुम्ही जर प्रॉपर व्यवस्थित देवाच्या वचनानुसार चांगल्या गोष्टी बोलताय, तुम्ही स्वतःला प्रकाशाच्या मार्गाने घेऊन जाताय. Hallelujah. Bible says entrance of your word brings light. तुझ्या वचनाच्या येण्याने, तुझं वचन जसं येतं तसा प्रकाश मिळतो. पण वचनच माहित नसेल तर तुम्ही बोलणार काय? याचा अर्थ तुम्ही अंधारात चालणार.
No. Learn the word of God. अशा स्त्रिया बना, असे पुरुष बना, असे देवाचे निवडलेले लोक बना. आपण तर संतान आहे, देवाचे पुत्र आहे, आपण देवाच्या घराण्यात जन्म घेतलेला आहे. Be the children of God with a difference. Hallelujah. Don't be those ordinary people. माहितीये तुम्हाला हे लॉजिकल नाहीये, माहितीये तुम्हाला हे नियमाच्या विरोधात आहे, माहितीये तुम्हाला हे नाही केलं पाहिजे, परंतु विश्वासाने त्या गोष्टी पहा. जसं तिने त्या छोट्या बाळामध्ये तिने जनरेशन पाहिली, त्या छोट्या बाळामध्ये त्या योखेबेदने बऱ्याचशा गोष्टी पाहिल्या आणि तिने त्यासाठी त्या बाळाला लपवलं, त्याला वाचवण्याची खटपट करत राहिली आणि तिने त्याला वाचवलं. हालेलुया. तिने स्वतःच्या मुलाचा त्या राजाज्ञेमुळे नाश होऊ दिला नाही. सो राजाज्ञा असेल, नियम असेल, लॉ असेल, कुठलाही शत्रू आपल्या विरोधात असेल, पण तुम्ही त्या सगळ्या गोष्टींचा नाश करून तुम्हाला पाहिजे ते घेऊन पुढे जाऊ शकता. मिरियमने, मिरियम सारख्या स्त्रिया कोण आहेत माहिती? ह्या अशा स्त्रिया आहेत की ज्यांना माहिती आहे की ते दुसऱ्याच्या कॉलिंगसाठी ठेवलेले आहेत. हालेलुया. त्यांना माहिती आहे की त्या अशा लोकांना मदत करत आहे, अशा लोकांसाठी धावत आहे. She was a mobilizer, you know, Miriam was a mobilizer. तिला माहित होतं की कशी मुवमेंट करायची, कसं पळायचं, कुठे जायचं. ती स्वतःसाठी नव्हती धावत, त्या मोशेसाठी धावत होती ज्याच्यावर देवाचं पाचारण होतं, ज्याच्यावर देवाचं कॉलिंग होतं. Be the woman with a difference. जर तुम्हाला देवाने दुसऱ्यांसाठी ब्लेसिंग म्हणून ठेवलं ना, ते काम करा, कारण त्याच्यामध्ये तुमचं हित दडलेलं आहे, त्याच्यामध्ये देवाचे आशीर्वाद आहे. तुम्ही म्हणणार मी दुसऱ्याला का करू, मी माझं माझं करेल, माझ्यासाठी करेल. No, we are not here to you know compete with anybody. आपण एकमेकांशी, हे church ते church, आमचं हे टीचिंग, तुमची ते टीचिंग, आम्ही ह्या डिनॉमिनेशन मधून, तुम्ही त्या डिनॉमिनेशन मधून, आम्ही आम्ही बिलीवर्स, आम्ही प्रोटेस्टंट, आम्ही सीएनआय, आम्ही सीएसआय, आम्ही रोमन कॅथलिक, आपण ह्या गोष्टींसाठी नाहीये. We are the children of God. आपली एकच आयडेंटिटी, एकच ओळख आहे की आपण त्या परमेश्वराची मुलं आहोत, आपण तर जिवंत देवाची मुलं आहोत आणि आपल्या सगळ्यांसाठी येशू ख्रिस्ताने प्राण अर्पण केलाय. येशू ख्रिस्त आपल्यासाठी मुक्ती झालाय, येशू ख्रिस्ताच्या रक्ताने आपण विकत घेतलेले आहे. Praise the Lord. We don't have any other identity. We have only one identity, that we are the children of most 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 high God. Hallelujah. So जर देवाने असं तुम्हाला ठेवलंय ना, त्या मिरियम सारखं पळायला शिका दुसऱ्याला सपोर्ट करण्यासाठी, दुसऱ्याच्या कॉलिंगसाठी. त्या मिरियम सारखं ना ऍट the right time आवाज काढायला शिका. See the things happening. Hallelujah. Praise the Lord. Because तुम्ही जर विश्वासाने गोष्टी पाहणार ना, देवाच्या राज्यामध्ये काय घडतंय, तेव्हा तुम्ही ह्या पृथ्वीवर, ह्या भौतिक जगामध्ये त्या गोष्टी घडवून आणू शकणार. हालेलुया.